हो, पॅनल उभा केला म्हणजे तयारी नाही का? आणि ते तयार केले, ठाकून ठोकून घेतले की बाबांनो पंक्चर नाही झाला पाहिजे कोणी, याची काळजी घेऊन लोक उभे केलेले. येणाऱ्याला पहिला प्रश्न विचारला, कोणी तुमचा त्या कारखान्यात आहे का लांबून जवळचा असेल तर खात्री करून घ्या, काही इथं संबंध गुंतलेले आहेत का खात्री. ते त्यातून चावून सुरा कोण निघाले त्यांना संधी दिली. तसा तुम्ही शब्द वापरला तर माझी ना नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी या गावात संघाची शाखा, पहिली शाखा मी लावली, त्यासाठी या गावातल्या प्रत्येक गल्लीत मी मार खाल्लेला आहे. प्रत्येक गल्लीत भारतीय जनता पार्टीची स्थापना करण्यासाठी जे 5 जण बसलो होतो आम्ही, 1980ची गोष्ट आहे, जेव्हा जनता पार्टी फुटली तेव्हा 5 जणांपैकी 4 जण म्हणत होते की आपण काँग्रेसबरोबर राहू. मी आग्रह करून भारतीय जनता पार्टी त्यांना थांबायला सांगितलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थापना मी केलेली आहे, त्यामुळे माझा विरोध भारतीय जनता पार्टीलाही नाही, संघाला तर नाहीच नाही. मेलो तर मी यांना हीच प्रार्थना करेल, जेव्हा मरेल तेव्हा मला संघाच्या ध्वजात गुंडाळून जाळा. निष्ठेचा प्रश्नच नाही. पण कधी कधी काय होतं, तुम्ही कितीही शेतामध्ये समजा मी काही धान्य लावलं, गहू केला आणि कितीही खुरपलं तरी गवत पुन्हा उगतंच, उगलं की पुन्हा ते खुरपावंच लागतं. तसं आम्ही खुरपून राहिलो. संघाला धक्का न लावता, भारतीय जनता पार्टीच्या मूळ अवस्थेला धक्का न लावता, जे शेतात पिकाला खाणारं गवत उगवलेलं आहे ते गवत काढण्यासाठी आमचा प्रपंच आहे.
म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील
विचारलंय, जे प्रस्थापित आहेत ते आजच्या 15-20 वर्षापूर्वी प्रस्थापित नव्हते. तेही अशीच स्वच्छ टीम त्यावेळेला मी निवडली होती. पण तिथं गेल्यानंतर त्या खुर्चीमध्ये काही रोग आहे, काही जंतू आहेत त्या खुर्चीमध्ये, ते तिथं गेलं ना की ते जंतू लगेच परिणाम करतात. तेव्हा जसं त्या बिरबलाच्या गोष्टीमध्ये भाकरी बदलली ना, फिरवली नाही तर करपते, घोडं चालवलं नाही तर नाठाळ होतं. तसं हे आज प्रस्थापित झालेल्यांना बदलायचं आहे आणि नव्यांना संधी द्यायची आहे, नवं नेतृत्व उभं करायचं आहे, त्या जिद्दीनं मी हा पॅनल उभा करतो.
तुम्ही.
नगरपंचायतीच्या निवडणुका लढवताना डोक्यामध्ये एक प्रमुख विषय हा होता की शिर्डीची गेल्या 15 वर्षामध्ये जी दैना झालेली आहे ती संपवणारी टीम उभी करायची. आणि ती टीम म्हणजे काय, म्हणून मी माझ्या मनात ठरवलं होतं, यांनी ती आकारात आणली, ज्यांना डाग नाही, ज्यांना वैयक्तिक हितसंबंध नाहीत आणि जे काम करतील अशाच लोकांना संधी द्यायची. आमच्याकडे जेव्हा आम्ही ठरवलं की पॅनल उभा करायचा, अनेक जण आले, काहींनी पैशाच्या ऑफर दिल्या, आम्ही तुम्हाला इतके देतो, आमचं नाव घ्या, टाळलं ते. जे साधे आहे, सरळ आहे, कष्टातून उभे राहिलेले आहेत आणि ज्यांना स्वार्थ नाही असाच वर्ग आम्ही निवडला. आणि हा पॅनल जो आहे हा जवळजवळ आमचा पूर्ण झालेला आहे. आधी सुरुवात जेव्हा केली तेव्हा चेष्टा झाली, काय बाबू पुरोहित म्हातारा झालाय, आता त्याच्याने काय होणार आहे, त्याच्या मुलाला कोण ओळखणार आहे, तो कुठं राहत होता, पुण्याला राहत होता, कुठं कोल्हापूरला राहत होता, कोण ओळखणार आहे. म्हणजे पहिल्यांदा चेष्टा झाली. जवळचे जे होते तेही लांबून गंमत पाहायला लागले की ह्या फजितीमध्ये आपण कुठं सहभागी व्हायचं. पण आज तेही जवळ येत आहे. आणि या क्षणाला मी तुमच्याशी बोलतो त्या क्षणाला पॅनल जवळजवळ पूर्ण झालेला आहे. या काही एक दोन जागा भारतात त्या नाही तसं नाही आहे, कोणाला घ्यायचा आमच्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून एक स्वच्छ चारित्र्य असलेला, समाजाची सेवा करू शकणारा, शिर्डीच्या वेदनांची, शिर्डीच्या यातनांची, शिर्डीच्या त्रासाची जाणीव असलेला किंवा भोगलेला असा वर्ग आम्ही उमेदवार म्हणून घेतलेला आहे.